आता आम्ही आलेलो आहेत आंधळेवाडी टू रामेश्वर दरा, जिथे की रामाने बाण मारला होता असं बोलतात श्री रामचंद्र भगवानने. तर आता आम्ही चाललो, तर रस्ता खूप भयानक आहे. एवढं जंगल आहे ना इथं, मोठमोठाले लोक फिल्म शूटिंग करायला येतात. तर हे इथे ना दिलवाले इथं एक शूट झालेला दिलवाले मूवी मधला, तर ती पण जागा दाखवतो आणि पुढे अजून पण सीन आहेत, ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर let's go.
चला चला, जाऊ दे.
फार भयानक जंगल आहे.
जाऊ दे.
इथे बिबट्या पण असू शकतो.
खतरनाक रस्ता.
एकदम खतरनाक, म्हणजे भरपूर खतरनाक. इकडे वर डोंगर आहे.
खतरनाक रायडर आम्ही. आम्ही म्हणजे काय सोपं
आणि इकडे पाणी चालू आहे खाली.
सोपं ना माय, पुढे रस्ता दिसला माय.
रास्ता तो टूटा हुआ है अभी आगे, इधर से ऊपर से जाना पड़ेगा. ये बारिश की वजह से गड्ढा पड़ा है इधर, बहुत बड़ा गड्ढा है इधर नीचे.
माझ्या पुढे जर समोर इथं रस्ता दिसला पाहिजे.
पूर्ण म्हणजे पूर्ण जंगल आहे इथं.
इथं, इथं.
आता राहिलेला आहे एक 800 मीटर.
बिबट्या आहे ना तिकडे?
असं बोलतात की एक महिन्यापूर्वी इथं बिबट्या आलेला, दोन तीन बिबटे गाय खाल्लेली. तरी आम्ही रिक्स घेऊन चाललेलो आहे.
हो. काय झालं सागर?
बुटवाला झाला 1700 रुपयाच्या मायला.
सोमा, तुझं ह्या गोष्टी काय म्हणणं?
खाली स्टँड घासत याची माकड हाड टोच.
माकड हाड नाही. हे इतके जाडे आणि ते पुढं 12 करोड गेले यांनी माझे.
हा जर
कृष्णा, तुझं काय म्हणणं आहे कृष्णा?
आलो बरोबर आहे, जाता येते जाऊ.
बरं, ठीक आहे.
गाड्या काय वर डोक्यावर न्यायच्या तू? काय पण बोल.
तिथून गाड्या काच न्यायच्या का? आता राईट आलो तर.
तुम्हाला रोड कोण सांगितलं होतं रे? अरे हे नव्हते आले इकडे तिले बापाडे.
हा रोड कोणचा आहे मग?
काय?
चला सागर शेठच्या मागे.
ते पडणार, ते शूटिंग चालू देऊ.
ठीक आहे.
मागं येऊ दे सागर थोडी.
ये अमेजोन का भयानक जंगल है, इसमें अभी
ए, थांब, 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 थांब.
रुक जाओ, रुक जाओ, आराम से, आराम से.
मागं जाऊ दे थोडी, मागं जाऊ दे आणि फास्ट घे, मागं जाऊ.
अभी ये हमारी दूसरी गाड़ी आने वाली है. वो साइड से दे दो, वो साइड से.
और बापू ने हिंदी बोलना स्टार्ट किया है अभी अभी.
ये फंस गए अभी इधर. ये हमारा स्वामी अकेला बिबट्या खाएगा तो पूरा
ए, इकडे काढ, इकडे काढ.
पेट भर जाएगा यार उसका ऐसा.
ए, अरे उठा के कांधे पे लेके ले लो.
सोने वडना टायर आहे.
सोना बोल ना.
हा. इधर गाडी
बस ना तू आता.
ये पूरा पानी है.
थांब, धर, मी ती काढ लागतो, धर गाडी. हा, रस्ता वरून आहे आपण बारी घे पुढे.
आणू बाई. वरून कुठून आहे?
नाही, येऊ दे, इकडून येऊ तू, इकडून येऊ दे. रस्ता कुठून आहे वर जायचं? आपण काढू. ए सोमा, काढून पाईप धर ना.
काढूच का आता काय याच्या कुठं जायचं नेमकं तू तिकडं?
पाईप धर हे. सोम्या, पाईप धर.
शांत आहे, आणतोय.
पाईप राहू दे, गाडी आणतो मी. कुठं सांग मला, कुठं रस्ता कुठं?
हाय गाईस, इथं बात नंतर आता नाला लागलेला आहे एक.
ओय, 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 ओय.
अरे भरपूर पाणी आहे इथं खाली, इकडनं खूप पाणी चालू आहे. पूर्ण डोंगर आहे इथे.
कुठं गाडी घेऊन लगेच आम्ही.
जे बहुतेक उतरावं लागेल गाई.
ए, थांब ना, बरं उतर बस.
नाही नाही, पडतो. हे बघा आमची मज्जा सध्या.
ए, हळू.
इकडे इकडे इकडे. रेस नको करू सागर, फक्त बटन दाब आणि सोडून दे. हा हा, रेस धर.
हा गाईड झालेला आहे सध्या, त्याला सांगतोय.
पलीकड पलीकडून पलीकडून. हा तसा. गाड्या उतरू नका बाई.
मायचं भोग बूट बूट झाला आला.
1700 रुपयाचा बुट आहे.
साठी वापरलेले. हा, सागरने बरोबर ज्ञान दिलंय आज, त्याच्यामुळे सगळं ऐकून घ्या.
लंका म्हणजे टाकले होते का? होय.
एवढे दगड नव्हते इथं, ते वाहिले जास्त.
हानू अर्धाच किलोमीटर आहे का बाळा नक्की?
माघारी यायचा रस्ता सापडन कर.
नाही, एक दीड दीड किलोमीटर आहे.
आयला आता आहे ना.
हे फक्त झालंय कशामुळे माहिती का? हे सोमा आहे ना, कधी नाही प्याला ना, आज प्याल्यामुळे एवढ्या गोष्टी झाल्या.
हा.
सोम्याला सांगितलं होतं 90s घे म्हणून.
90s घे. एक प्याला आणि ह्यो राडा केला.
टॉमी? टॉमी, तुला कोणी घ्यायला सांगितली होती?
सवती एक पेल्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे.
याचं नाव काय रे बाब्या का? हा काय म्हणलं तुम्हाला?
जब्या.
जब्या जा.
हे सौताडा, इकडं मंदिर, ही दुसरी दार आणि तिकडं पहिली.
थांब थांब थांब.
तिथून शिड्याने खाली उतर.
नुसते हातवारे नको कर रे.
हा, गाईडला नाव ठेवतो, गाईडला नाव ठेवतो माझी. गाईडला नाव ठेवतो.
गपची बस.
झाला का?
धाव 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 धाव. गपची बस ना.
हा, गाईडला नाव ठेवतो मग तू काय दादा आहे का?
फक्त तिकडून येणार आहे मेन टोक.
कुठून?
आणि आमचे गाईड आहेत हनुमंत आंधळे. कर बाळा. बरं. हा.
इकडे इकडे इकडे.
सांग ना, आलाय तिकडे.
बोलो.
अरे मार.
अभी मैं एक अच्छा काम करने जा रहा हूँ.
हा, बोलो बोलो.
ये छोटा छोटा पत्थर है ना, मैं इसको ये टकली के ऊपर मारने वाला हूँ.
ए, गप्प आहे बाबा. हा, हा. ए, जब्या. सागर बोलवतोय जब्या.
सागर हाऊस खाली आहे बाळा. बोटा सगळं आज कुठं चाललाय तू विचारच कर नाही काय आज. हो.
अशा रस्त्यांचा.
ए! तो ए, याच्यावर कोणता, ते कोणत्या चॅनल असतो डिस्कवरी?
श्री रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय.
जय.
आता आम्ही पोहोचलो आहेत जिथे श्रीरामाने बाण मारलेला. ती पूर्ण
श्रीराम, लक्ष्मण, सीता ज्यावेळेस वनवासाला आले त्यावेळेस तिथं थांबलेले.
हा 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 सीता माताला तहान लागल्यामुळे प्रभू श्रीरामाने एका बाणामध्ये सगळा खांब ठिकाणला डोंगर उद्ध्वस्त करून पाणी काढले. तर पुढं आहे मंदिर. ए, आहे का, आहे का? ही काय आहे? आहे का? माझ्या बब्या. सागरबाई, ढकलून देतो होय.
ओय!
आता मंदिर आलेलं आहे. तुम्ही आम्हाला देवाचे पण दर्शन करून देऊ. यांनी गाड्या.
चल.
गाडी स्टँड आणायला लागले असते. हो, आलो तू. आणि ते पायऱ्या उतरण्यापेक्षा हे बरं आहे की राव मग.
चला, पेढा बेडा खायला गेला कोणतरी.
ज्या वेळेला गार्डन दिलंय.
अजून गाडी घ्यायची आता.
कुठे हे असं मानलं जातं की आमच्या इकडं हे प्रभू श्रीरामाचं एक गुण आहे त्याच्यात असं मानलं जातं. त्याच्यामुळे आम्ही त्याला बघितलं की राम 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 करतो. तो की वरची दाखव झूम करू. कर झूम, कर झूम. अजून कर ना झूम, एवढंच होतं.
काय तर घेऊ याच्यातलं.
काय घ्यायचं सांग बरं.
ह्याच्यातलं का?
सोम्यान पुढे.
हा.
त्या वर बी बरंच लेमन बीएफ आहे. मी एक बिअर घेतो मस्त.
जर खायचं असेल सोया स्टिक्स एक नंबर.
हे काय आहे?
तू खातो का?
काय?
बाकरवडी? कोणती बाकरवडी?
कुठं बाकरवडी?
आहे ना काजू कतली. करण काय घ्यायचं?
काही घ्या, मी लास्टला घेतो काय घ्यायचं.
खडी साखर.
पाणी एकटाच पितो भाई.
पाणी आम्हाला राहिलं.
ते पाणी दे थोडं.
हे पाणी नाही हो.
पाणी आहे ना. नारळ नसतात पडून.
सागर भास्कर, वातावरण चांगलं झालं इथंच. इतकं लांब नको, इथंच थांब.
इथं बसू ना. हा, तिथं तिथं.
सपाट जाग, अरे सपाट जागा इथं.
अरे याच्या इतकी सपाट जागाच नाही कुठं.
तिकडे नाही, ऐक माझं, इथं बसा. सागर, नाही जागा.
पुढं मस्त पाणी आहे का?
सागर, ऐकत जा, बस इथं. सागर बस. ए थांब. हा हनू पेपर पांग इधर.
कोण पुढे कुणी आणले तर आणलेत कुणी?
त्यांनी आणले ते गाणं
चल ना.
हे, येडच हो ना.
येडत काढते का? हा.
कसा चलतोय?
इथं इथं असं.
खट्टा कुछ मिठ्ठा.
ए थांब आल्या, राहू दे ना राव. हो मग फोड ना.
खाली सांडलं काय?
हळूहळू, नाही सांगत वर. टाक.
मी जोडलेलो होतं आधी, पण निवड आता खायचं म्हणलं.
वा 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 वा.
कांदा पाहिजे होता.
हा, हे महत्वाचं
इथं वर जा बरं हलका.
काय रे बरं सोमा जाऊन वरून लाकडं बेत बघ काय त्यात.
हा, खरंच बियर झाली हा.
आवडत तुला बेळ.
कमा कसं?
कशी आहे भेळ?
पोरं लगेच हात धरतोय हसत म्हणलं.
ए, उचल माशाल टाक.
ए पाहिजे काय आणखीन?
नाही खाणार.
ए पेटूराम, खाणे काय का कुचोर?
कमान कोण नाही खाणार.
आता हे वायाला लावू नको.
कोण देत असतं तुला ते?
माशाल टाका ना लागत नाही.
ऐक ना, एकच बसल ना, एकच बसल.
आम्ही आज एक चांगलं काम करणार आहे.
मासे खातोस ना तू?
पण हा.
हे आहे श्री प्रभू श्रीरामाचे मंदिर. आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. तिथे CCTV camera आहे, इथं मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळं तुम्हाला बाहेरूनच मंदिर दाखवतो. आणि आता आमची एंडिंग ट्रिप सुरू होत आहे. आता आम्ही चाललो माघारी गाड्याकडे. चला, thank you so much.
Soma अगरबत्ती काय घेतो का?
विकायला इथून आपण नको.
हे आहे पूजा ऑटो गॅरेज, सोमाच्या जुन्या आयटमचं पहिलं.
पलीकडली.
मुंबईच्या वाटतं, मुंबईच्या गल्लीतला.
गोरा काय म्हणला होता का रो, कसले पोरं आणतो तुला हाणायला म्हणाला. ती इंस्टावर कमेंट केली ती. थांब, तुझं इंस्टाग्राम बंद पाडतो म्हणलं बरं का. तसं करदाळू रदाळू पोर आणू म्हणला तुला, करदाळू करदाळू का काय? पण माघार घेतली लाग तुम्ही इकडे गाड्या आणायला काय करणार?
हा, गाडी आणायला पाहिजे होती.
गाड्या आणायला माघार घेतली लाग हाणू.
आता यातून आणायच्या होत्या गाड्या असल्या.
बाहेर बास का लाग सागर हा?
हेच का तुम्ही रायडर?
हेच का रायडर?
जब्याला सांग ना.
तुम्ही तिकडे डोंगरावर गाडी नेलती म्हणतात मागाशी.
याचं काय चाललंय?
ए, लागेल ए, ए. लागेल मला काय तर झाली हो. होय, गेला लागली वारी हा रात्रीचे. फक्त पुढं मुंडकं घेऊन जायचं.